नमस्कार. आज 6वा अध्याय 22वा श्लोक, गीता आणि ज्ञानेश्वरी. यम लब्ध्वा चापरम लाभम मन्यते नाधिकम ततः यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. म्हणजे का की इथलं आपण एकदा बघूया. आणि जे सुख मिळाले असता त्यापेक्षा अधिक असा दुसरा काही लाभ आहे असे मानित नाही व ज्या सुखामध्ये असताना योगी मोठ्या दुःखानेही देखील डगमगत नाही. आता बघा, हे शब्दशः हे झालं. भावार्थ याचा असा आहे की जो योगी आहे, भगवंताशी एकरूप झालेला आहे, भक्त झालेला आहे आणि जो सतत त्या स्वानंदामध्ये आहे, ठीक आहे, तर त्याला छोटंसं सुख मिळालं काय आणि मोठं सुख मिळालं काय, छोटं दुःख झालं काय आणि मोठं दुःख झालं काय, तरी तो भगवंताशी एकरूपच असतो. तर त्यामुळे त्याला काय असतं की बरेचदा असं होतं की ते देहभावावर राहतच नाही. कारण की तुम्ही ते उदाहरण बघता ना, 2% बुद्धीच्या मनाच्या उपयोगाने आपलं सगळं काम होतं. मग 98% त्यांचा पूर्ण सगळा जो असतो तो देवाकडे आतमध्ये लागलेला आहे, ठीक आहे. तर त्यामुळे काय होतं की ते आपल्या आत्मानंदातच राहतात. मग त्यांना छोटं मोठं दुःख, याचा अर्थ असा नाही की त्यांना दुःख होत नाही किंवा कोणी आता म्हणजे माहिती आहे का, लोक असे चिमटा काढतात, हा तो चिमटा काढला तर चिमटा लागणारच ना, दुःख व्हायचं ते होणारच आवश्यक तेवढं, ते मग ते दुःख भोगतात. सुखदुःखाचे तर सायकल सुरूच राहते आपल्या जीवनामध्ये. पण तरीही ते भगवंताशी सतत एकरूप राहतात आणि त्यांना ती कला आलेली असते. ती कला म्हणा, ते सायन्स म्हणजे आर्ट म्हणा, सायन्स म्हणा, शास्त्र म्हणा, ते त्यांना अवगत झालेले असते भगवंताच्या कृपेने, सद्गुरूंच्या कृपेने. देवाच्या कृपेशिवाय, भगवंताच्या कृपेशिवाय शक्यच नाही, ठीक आहे, सद्गुरूंच्या कृपेशिवाय. आणि मग काय होतं की लहानपणी जसं चॉकलेट नाही मिळालं समजा, लाडू नाही मिळाला, वडी नाही मिळाली, तर तो मुलगा रडायला लागतो. मोठा झाल्यावर, खरोखर मोठा म्हणजे त्याला ते नाही मिळालं तर ठीक आहे, आपलं रोजचं आपल्याला देवाच्या कृपेने जेवण तर मिळतं आहे, मग ते त्याच्यात तो सुख मानतो. आणि बरेचदा असं असतं की हे जे लोकं असतात, योगी असो, साधू असो, संत असो, ते रोज जसं आम्हाला पण म्हणजे समजा 5व्या वर्षी सांगितलं होतं की रोज काही ना काही एकतरी चांगलं काम करायचं, ठीक आहे, ते आम्ही करतोय म्हणजे देवाच्या कृपेने, ते जेणेकरून की we have to earn our bread. एकतरी चांगलं काम केलं, कोणाला तरी मदत केलं, घरच्यांना, बाहेरच्यांना, कोणाला वगैरे तरी, आणि तरच you are eligible to eat at least one सॉरी मराठीत, हां, की तरच तुम्ही एक घास घ्यायला या जगात म्हणजे तुमची पात्रता आहे. ठीक आहे. तर सुरू आहे असं बरेच आता किती 50 किती समजा मी 53 वर्षाचा समजा, किती वर्ष झाले, 48 वर्ष झाले, सुरू आहे ते. रोज काही ना काहीतरी चांगलं, कोणाला तरी मदत करायचं, काहीतरी करायचं चांगलं. ठीक आहे. तर त्याने काय होतं की आपल्याला सवय होऊन जाते की सतत सेवारत राहायचं. ठीक आहे. मग जे योगी लोक वगैरे जे असतात ते सतत लोकांकरता चांगल्या कामाकरता जगत असतात. आणि बरेचदा लोकांच्या चांगल्या कामात राहिलं तर आपल्याला असं दिसतं की अरे आपल्याला जे छोटंसं जे दुःख आहे त्यांचं मोठं दुःख बघितल्यावर आपल्याला वाटतं की आपलं तर खूपच कमी दुःख आहे रे. ठीक आहे. म्हणजे काय झालं की समजा मुलीला मी शाळेत पोचत असलो तर एकदा एक मुलगा दिसला, तो पायी पायी येत होता कारण की त्याच्या घरी पोचवणारा कोणी नाही आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला. तर मग मी मुलीला पोचवलं, त्याला घेऊन पोचवून दिलं. फॉर एक्झाम्पल, इतके सिम्पल सिम्पल गोष्टी पण होऊ शकतात. आणि आता काय सांगणार, हे उदाहरण देताना तुम्हाला आता हजारो असेच उदाहरण सांगता येऊ शकतं, स्वतःचे अनुभव. म्हणजे की एक मुलगा रोज शाळेत येतो, त्याच्या घरी पोचवणारं कोणीच नाही, तो स्वतः तयार होतो आणि शाळेत येतो. आणि तो त्याच्या आजोबांबरोबर की काकांबरोबर राहतो, त्यांना वेळ नाही, सकाळी उठून ते ऑफिसला चालले जातात. तो एकटा तयार होऊन येतो आणि तो केवळ 8 वर्षाचा मुलगा आहे. असे कित्येक उदाहरण देऊ शकतो की मग आपल्याला असं वाटतं की अरे आपल्याला तर आई-बाबा आहेत समजा, आपल्या घरी सगळं आहे समजा, त्यांच्या दृष्टीने विचार केला तर की जे झोपड्यांमध्ये राहतात, ठीक आहे, आणि ज्या गरिबीत राहतात किंवा जे रस्त्यावर राहतात वगैरे वगैरे जे असतात, त्यांच्यापेक्षा आपल्याला तर आसरा तर आहे, घर तर आहे, आपल्याला 2 वेळा जेवायला तर मिळतं आहे. आपण एकदा विचार करून बघा की समजा मी सिरियसली म्हणजे 79 साली मला जेव्हा आईने सांगितलं की विश्व बालक वर्ष युनायटेड नेशन्स हे डिसाईड करतं, ठीक आहे, तर त्यानंतर थोडासा इंटरेस्ट वाढला, तर थोडं थोडं नेहमी युनायटेड नेशन्सच्या बातम्या ऐकत असायचो. तो 92 साली जेव्हा मला एजेंडा 21 कळलं, त्यानंतर थोडं सिरियसली त्याच्यावर मग विचार करायला लागलो की हे याच्यावर अभ्यास करणं चांगलं आहे, कारण की याच्यात सगळंच इन्व्हॉल्व होतं, सगळेच शास्त्र. तर असं दिसलं की हल्लीचा जो आकडा आहे, दर सेकंदाला 4 लोक भुकेमुळे मरतात.
अशी परिस्थिती आहे पूर्ण जगामध्ये. 3.4 वगैरे म्हणजे. आणि तसं केलं तर दिवसाला समजा समजा 30-1 हजार आणि वर्षाला 3 चौक 12, म्हणजे समजा कमीत कमी 12 लाख किंवा 1.2 क्रोड लोक आहेत, जे आता 800 कोटी लोकांमध्ये हे लोक अक्षरशः जेवण न मिळाल्यामुळे, व्यवस्थित न्यूट्रिशन न मिळाल्यामुळे ते मरत असतात. हा जगाचा खरा आकडा आहे, खरा आकडा. मग ते तुम्हाला तर माहिती आहे, पूर्ण आकड्यांशी तर खेळत असतात बरेचसे जण. मग ते 3.4 ते सांगतात की दर तासाला, कोणी मग 1 सेकंदाला सांगतो, कोणी मिनिटाला सांगतो वगैरे वगैरे. खरा आकडा असा आहे की अत्यंत दयनीय परिस्थिती आहे की ती आता जगात बघा ना, 4-5 ठिकाणी युद्ध सुरू आहे, मेजर युद्ध. त्यांच्या दृष्टीने जर का एका वर्षामध्ये 1000 लोक मरत असलेत युनायटेड नेशन्सच्या, तर त्याला एक वॉर म्हणतात त्या कॉन्फ्लिक्टला, म्हणजे त्या युद्धाला. आता किती भयंकर परिस्थिती आहे. त्या मानाने आपण भारतात बघा बरं, हजारो वर्षांपासून कितीही अत्याचार झाले, काही झाले तरी म्हणजे मेजर शहरांपर्यंत वगैरे असतं. आणि त्यानंतर आपली जनता इतकी जागरूक असते की त्या तळागाळापर्यंत सहसा पोहोचू देत नाही. पण पैशाची जी झळ असते ती तळागाळांपर्यंत नेहमी पोहोचते आणि त्यामुळे त्यांना कधीकधी भुका मरणा पडते जसं म्हणतात वगैरे वगैरे होतं. शेतकऱ्यांना म्हणजे हजारो वर्ष झाले की सगळेजण आपला भाव ठरवू शकतात की हा चष्मा समजा आहे, हा चष्मा समजा कोणी 1000 रुपयाला घेतो, कोणी 500ला घेऊ, कोणी 10,000 रुपयाला घेऊ शकतो. पण शेतकरी असतो आपल्या मालाचा भाव नाही लागू शकत. मग त्याला कधी कधी कमी पैशात विकावं लागतं, त्याचं ते उत्पन्न पण निघत नाही, पण तरी तो खुश राहतो. तो या दृष्टीने शेती करतो की मी शेती केली तर आपल्या लोकांना जेवायला मिळू शकेल. ठीक आहे, हे उदाहरण याकरता दिले कारण की कबीराचे शेले विणतो कौसलेचा राम, की कबीर जे आहे ते कपडे विणायचं काम करायचे, चोखामेळा भाजी उगवायचे विकायचे काम करायचे, कोणी किराणा माल, कोणी अतिश्रीमंत आहे, कोणी राजा पण आहे, सगळ्या प्रकारचे सगळ्या स्तरांमध्ये आपल्या ते साधू संत योगी होऊन गेलेले आहेत. बघताय तुम्ही. आणि रामकृष्ण परमहंस एकदा जेव्हा काशीला जात होते तेव्हा त्यांना एका ठिकाणी त्यांना म्हणजे खूप गरीब लोक दिसले, तर त्यांनी हृदयाला सांगितलं की पहिले त्यांना पहिले जेवू घाल. की म्हणजे जवळपास 100% जे साधू संत झाले आहेत ते गरिबी किंवा दुसऱ्यांचा त्रास किंवा या संसारातल्या सगळ्या सुखदुःखांचे जे सायकल आहे ते बघूनच मॅक्सिमम लोकांना जाणीव झालेली आहे की इथे मुक्ती मिळवणं जास्त योग्य आहे. मग ज्ञानेश्वरांसारखे असतात की ते 21व्या वर्षी समाधी पण घेतात, आहे की नाही? ठीक आहे. आणि मुख्य म्हणजे ते जे योगी असतात, आता त्यांनी समाधी घेतली ती आत्मानंदातच समाधी घेतली. जे साधू संत जे असतात ते आत्मानंदातच आपला देह सोडून जातात. असे कित्येक उदाहरण आहेत. ठीक आहे. मग एका जणाने काय म्हटलं माहिती आहे का तुम्हाला? तर माहिती आहे की आपण असं बोललो तर तो असा बोलेल, सर हमने तो सुना है की म्हणजे हिमालयामध्ये 200-200 वर्षाचे योगी राहतात वगैरे वगैरे. आता तुम्ही एक सांगा, ते स्वतःकरता जगतात का ज्यांना मुक्ती मिळाली ते लोककल्याणार्थकच जगतात ना? हा पण तुम्ही विचार करायला पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे आपण, तरच हे जग व्यवस्थित चालू शकेल. उठसूट कोणी उठतं आणि सीधे क्या पेड पहिले काटे जाते, मग त्यामुळे कोणी सरळ राहतच नाही. कोणी हे काम सांगितलं तर तो ते काम करतो, याला काही अर्थ आहे का? <laughs> म्हणजे असं नाही. म्हणजे जर का व्यवस्थित राहिलो सगळ्यांनी तर कालच आपण बघितलं की स्वानंद बोध पाटण, आनंदवन भुवन, स्वर्ग, युटोपिया हे सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकतात. आणि प्रत्येक व्यक्ती योगी झाल्यावरच हे सगळं होऊ शकतं आणि प्रत्येक व्यक्ती होऊ शकतो आणि प्रत्येकाला तो हक्क आहे. मानवी जन्म, कोणताही जन्म घेतला प्रत्येक, अर्थात तसं वागणं बोलणं चालणं पण पाहिजे. ठीक आहे. तर हे सगळं ज्ञानेश्वर महाराजांनी पण सांगितलेलं आहे बघा. मग मेरूपासूनही थोरे, देह दुःखाचे डोंगरे, दाटी जो पाम परिभारे, चित्त न दटे. की मेरू पर्वत आपल्या इथे माहिती आहे की मेरू पर्वत घेतला आणि वासुकी नाग घेतला आणि मग समुद्र मंथन झालेलं आहे, इकडे राक्षस आहे, इकडे देव आहे. आपल्या मनामध्ये पण सतत समुद्र मंथन सुरू असतं, चांगलं काय वाईट काय जग कळायला, आणि सतत त्यातला जो आत्मानंद आहे त्याला अमृत म्हटलं आणि आपण सतत त्या स्थितीत राहू शकतो. मग काय होतं की किती दुःख झाले तरी आपल्याला थोड्या वेळ दुःख होणार. आता आपण ते उदाहरण बघितलं की चिमटा घेतला तर तरीही आपण योगी लोक जे असतात ते त्या योगस्थितीमध्ये, आत्मस्थितीमध्ये, ब्रह्मस्थितीमध्ये, ब्रह्मानंदामध्ये राहू शकतात आणि जगू शकतो. आणि त्या आनंदातच केवळ 2% ते उदाहरण आपण नेहमी घेऊया, आपल्या बुद्धीने आणि यांनी आपण ते कामं करू शकतो आणि 98% आपलं भगवंताकडे आपला अंतर्मुख करून आपण जगू शकतो. चांगले चांगले उदाहरण घ्यायचे आणि आपलं जीवन घडवत राहायचं. का शस्त्रेवरी तोडिलिया, देह आगी माझी पडलिया, चित्त महासुखी पहुडलिया, चेवोची नाही. की म्हणजे <clears throat> त्याला देहदंडन केलं, आधीच बघितलं केवळ चिमटा घेतल्याने आपल्याला त्रास होतो, तर देहदंडन केल्यावर तर त्याला तर दुःख होणारच, पण तरीही तो भगवंताशी एकरूप होऊन राहू शकतो. आणि याचा अर्थ असा नाही की जसं म्हणजे सतत त्रासच देतात त्याला, वो खुद को तो आत्मज्ञानी समजता है वगैरे वगैरे म्हणून, वो खुद को भगवान का बडा भक्त समजता है, साधू संत समजता है, योगी समजता है वगैरे वगैरे. लोक असतात असे. म्हणजे काही साधू संतांना भेटायला गेलं तरी दारात काही लोक गाडी घेऊन बसलेले असतात, ते आपल्याला नातेवाईकांना आत जाऊ शकतात आणि बाहेर म्हणतात यार हे सारं हे सगळे ढोंगी लोक असतात वगैरे वगैरे, असे लोक असतात, तसे लोक असतात. भारतात काय पूर्ण जगात सगळीकडे तसे आहेत. अर्थात म्हणजे आपण योगी जे असतात ते लोकांकरता योगी नाही होत, बरोबर आहे ना. एक स्वानंद असतो की म्हणजे स्वतःच्याच आनंदात आपण राहणार आहेस आणि तरीही लोकांचं सगळ्यांचं भलं होण्याकरता ते जगत असतात. ऐसी आपणपा रिगोनी ठाय, मग देहाची वास न पाहे, आणि कची सुख होऊनी जाय म्हणून विसरे. की यांनी अर्थ सांगितला याप्रमाणे चित्त आपल्या ठिकाणी येऊन राहिल्यावर मग देह तादात्म्य घेत नाही व अलौकिक सुखच बनल्यामुळे ते चित्त देहाला विसरते. की तुम्ही एक विचार करा की जेव्हा आपला समजा पहिल्यांदा पहिला नंबर आला कशात तरी, मस्त केम पहिला नंबर आला, आपण त्या सुखात असतो, आनंदात असतो. मग कोणी काय, कोणी आपल्याला चांगलं म्हणतं वाईट म्हणतं त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. तर तसंच हे अंतरात्मा यांचं सतत भगवंताशी एकरूप असतो की कोणी काय म्हणतं काय सुरू काय काय सुरूच राहतं आहे. अशातला भाग नाही की त्यांना काही सामान्य लोकांसारख्या गोष्टी फेस कराव्या नाही लागत, उलट त्यांना जास्ती या गोष्टी फेस कराव्या लागतात. म्हणून काय होतं की देहाची म्हणजे काय आहे बाबा, देह आहे, सगळं सुरू आहे, जेवण खाण सुरू आहे, ठीक आहे, सगळं काय सुरू आहे आपलं, चालणं फिरणं वगैरे जे काय असेल ते, आहे की नाही. पण तरीही भगवंताशी ते एकरूप राहायचा, त्यांनी जो अभ्यास केलेला असतो योगी होण्याचा, योगी व्हायचा, योगी होऊन राहायचा, तो त्यांचा सुरूच राहतो. ठीक आहे. आणि हा अखंड आनंद, आत्मानंद हे सतत सुरू राहतं. हे काय एकदा केल्यानंतर विसरून गेल्यानंतर मग काही करायची गरज नाही असं नाही, सतत जन्मभर सुरू राहतात. ठीक आहे. तर आपण असं योगी व्हायचा, भक्त व्हायचा आपण सतत प्रयत्न करूया आणि या ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीकृष्णांनी सांगितलेल्या परमार्थ मार्गावर आपण चालूया. धन्यवाद.